नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे दरोड्यासंदर्भातली. येवल्यातील कोळंब येथील बरबस्तीवर सशस्त्र दरोडा. घरातील महिलांना व पुरुषांना दोर दरोडेखोरांकडून जबरी मारहाण. दरोड्यात जखमी महिलांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल. येवला तालुक्यातील कोळंब या ठिकाणी आवारे वस्तीच्या मध्यरात्रीच्या सुमारास चार ते पाच अज्ञात दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून घरातील महिलांना मारहाण केली. त्यांच्या अंगावरील सोने चांदी चांदी तसेच पन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. सदर माहिती अशी की उन्हाळ्याचे दिवस असल्याने घराबाहेर ओट्यावर रात्री आवारे कुटुंबातील पुरुष मंडळी झोपले असताना चाकूचा धाक दाखवून दरवाजा उघडण्यास भाग पाडले. दरम्यान या दरोडेखोरांनी घरात झोपलेल्या चार वर्षीय चिमुरडीच्या गळ्याला चाकू लावून महिलांना देखील मारहाण केली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून तात्काळ या दरोडेखोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
प्रकार घडला होता ताई रात्री तुमच्या
आमच्या वस्तीवरती रात्री एक वाजता चौघ जण आले. त्यांनी आम्हाला मारहाण केली व बाळाला चाकू मारला. अन माझे सासरे होते ना, त्यांना ओढून बाजूला नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे. मग माझे मिस्टर आले, त्यांना बी ओढून नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे, चाल घरातलं काढून दे. मग त्यांनी पैसे व आमचे दागिने, बाळाचे दागिने होते ते पण नेले सर्व. पोलिसांनी आमच्याकडे रोजचा एक चक्कर, बारा ते एकच्या दरम्यान रोजचा एक चक्कर घातला पाहिजे. पुढ्यांना अटक करून आम्हाला न्याय द्यावे.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कोळंब बुद्रुक या गावात रात्री अ, दीडच्या सुमारास तीन ते चार अ, चोरट्यांनी अ, एका कुटुंबावरती अ, कुटुंबाच्या घरी जाऊन अ, घरफोडी केली. त्यामध्ये त्यांचं जवळपास दोन तोळे सोनं गेलेलं आहे आणि त्या घटनेमध्ये त्यांना अ, थोडी मारहाण पण झालेली आहे. तर या अनुषंगाने आम्ही अ, पुढील तपास करत आहोत. F S L team dog स्क्वॉडला बोलवण्यात आलेलं आहे आणि लवकरच या आरोपीचा आम्ही शोध घेऊ.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.